नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सिंपल टॉपची कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी अस्तर घेतलेला आहे, सव्वा दोन मीटर अस्तर आहे. अस्तरला डबल फोल्ड केलेला आहे, हे डबल फोल्ड आहे, हे डबल असं चार पदरी घडी आहे केलेली मी, आणि अशा पद्धतीने अस्तर व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता इथं मी तुम्हाला मापं कशी टाकले ते दाखवणार आहे. सगळ्यात आधी उंचीचं माप आहे. उंची तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. इथं जेवढा कापड होता तेवढी मी उंची घेतलेली आहे. चौवेचाळीस इंच बरोबर उंची येत आहे. तर आपलं तयार होऊन साडेबेचाळीस ते त्रेचाळीस इंच होणार आहे, साडेबेचाळीस इंच तयार होणार आहे. कारण शक्यतो जर तुम्ही नवीन शिकत असाल तर दोन इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे, कारण खालूनही आपल्याला फोल्ड करायला लागतं. तर इथं अशा पद्धतीने मी उंचीचं माप टाकलेलं आहे. उंची तुमच्या हिशोबाने घ्यायची, फक्त उंचीमध्ये दोन इंच वाढवायला विसरायचं नाही, कारण वरच्या साईडने अर्धा इंच शोल्डर आपण जॉईन करण्यामध्ये घेतो आणि दोन इंच आपलं कट जे आपण फोल्ड करतो त्याच्यात दोन इंच जातं, दीड इंच जातं, असं दोन इंच आपल्याला वाढवायचं आहे. शोल्डरचं माप आहे सात इंच, गळा रुंदी आहे तीन इंच, मुंडा आहे सात इंच, गळ्याची उंची आहे सहा इंच, पुढचा गळा, चेस्टचं माप आहे साडेनऊ इंच. इथं पाव इंच लुझिंग दिलेला आहे, बघू शकता तुम्ही, पाव इंच आपल्याला लुझिंग द्यायचं आहे, प्लस पाव इंच लुझिंग देऊन तिथून दीड तर पावणे दोन इंच किंवा दोन इंच शिलाई मार्जिन तुमच्या हिशोबाने शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथंही आपलं पोटाचा जो घेर आहे तो नऊ इंच आहे, पाव इंच इथंही लुझिंग दिलेला आहे, इथून दोन इंच शिलाई मार्जिन आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे मापं टाकलेले आहेत. याची उंची सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. दहा इंच सीट घेर आहे, पाव इंच आपण त्यामध्ये वाढवलेला आहे लुझिंगसाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन आहे. आणि इथून आपल्याला सरळ अशी लाईन मारायची. आता हे बॉक्स आपण कसे तयार केले, किती इंचावरती तयार केले ते दाखवते. हा जो पहिला बॉक्स आहे आपण सात इंचावर केलेला आहे, मुंडा आपला सात इंच आहे तर सात इंचावरती केलेला आहे. हा जो पोटाचा घेर आहे आपला त्याचा बॉक्स आपण साडे चौदा इंचावरती केलेला आहे आणि हा जो सीट घेर आहे त्याचा बॉक्स आपण वीस इंच पॉईंट फाय म्हणजे साडे वीस इंचावरती केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करायचे आहे. मी पोटाचा घेरचा बॉक्स सांगितला तुम्हाला, सीट घेरचाही सांगितला आणि हा वरचा तर आपल्याला शोल्डरनुसार आणि मुंड्यानुसार आपला हा बॉक्स येणार आहे. बाकी पोटाचा घेर आणि सीट घेर मी जसं मापात दाखवले तशा पद्धतीने करायचं आहे. हे अडतीस साईज आहे, अडतीस साईज आहे, बघू शकता साडेनऊ इंच अडतीस साईजचं हे माप आहे. अशा पद्धतीने मी इथं टीक करून घेतलेला आहे. पुढचा गळा आपण तुमच्या हिशोबाने घेऊ शकता तुम्ही उंची, मी सहा इंच घेतलेला म्हणजे तयार आपला साडेपाच इंच येणार आहे. आणि पाठीमागचा गळा पण मी तुम्हाला टीक करून दाखवणार आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊयात. सगळ्यात आधी इथून बंद बाजू आहे ती मी कट करून घेते.
पाठीमागचा मुंडा आधी कट करून घेऊयात. अस्तरचं टॉप शिवणार आहेत आपण. अस्तरची कटिंग आहे ही, नंतर मेन कापडची कटिंग दाखवणार आहे मी तुम्हाला. अशा पद्धतीने कटिंग केलेली आहे. हा आहे पुढचा पार्ट. जो खालचा भाग आहे तोही आपण सरळ कट करून घेऊयात, कमी जास्त आहे खाली. अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. इथं खाचा पाडून घेऊयात. आधी तर आपण शोल्डरचं जे डाऊन केलेलं आहे, शोल्डर आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचा आहे. शोल्डर डाऊन केलेला आपण कट केलेला आहे. इथं खाचा पाडून घेते कारण पाठीमागचा जो गळा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. हा पुढचा भाग आहे, हा आपण साईडला ठेवून देऊयात. आता पाठीमागचा गळा चार इंचवरती घेणार आहे मी. डीपनेक आहे, चार इंचवरती पाठीमागचा गळा, इथूनही चार इंचाचा बॉक्स, तीन इंच रुंदी. अशा पद्धतीने पाठीमागच्या गळ्याला पण आपण मार्किंग करून घेतलेला आहे. आपला हा पाठीमागचा गळाही कट झालेला आहे. पुढचा गळा आपला कट करायचा बाकी आहे आणि मुंड्याचा शेप आता हे आपण फोल्ड करून घेऊयात. लक्षात ठेवायचं आहे, खालचा जो कापड आहे तो मी खाली फोल्ड केलेला आहे, म्हणजे खालचा कापड कट होणार नाही किंवा काढून घेतला तुम्ही तरीही चालेल. आता पुढचा जो गळा आहे तो कट करून घेऊयात. पुढचा गळा कट केलेला आहे, पुढचा मुंडाही कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग कट केलेला आहे. आता हेच पार्ट ठेवून आपण मेन कापडवरती कट करणार आहोत. तर इथं मी हा कापड घेतलेला आहे, बंद बाजू माझ्या साईडने आहे, कापड बघू शकतात अशा प्रकारे आहे. तर ही जी बंद बाजू आहे ती मी कट करून घेणार आहे, म्हणजे दोघंही पार्ट आपल्याला वेगवेगळे कट करता येतील. अतिशय सोपी पद्धत आहे ही. दोघंही भाग आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत.
इथं आपण दोघंही कापडचे पार्ट वेगवेगळे केलेले आहेत. एकामध्ये आपण पाठीमागचा भाग बसवणार आहोत आणि एका पार्टमध्ये पुढचा भाग. तर आता आपण घडी करून घेऊया. डायरेक्ट तुम्ही अशी चार पदरी घडी केली तरीही चालेल, पण मी सोपी पद्धत दाखवत आहे. अशा प्रकारे आपला हा एक पार्ट तयार झाला आहे. आता आपण अस्तरचा एक भाग घेऊयात. इथे आपल्याला पुढचा भाग घ्यायचा आहे. हा जो काट आहे हा मी शोल्डरवर असू देणार आहे, बघू शकता, कारण उंची जास्त आहे टॉपची. तुमची उंची कमी असेल तर वरचा भाग कट करून घ्यायचा आहे. माझ्याकडे अजून एक्स्ट्रा कापड आहे बाहीसाठी. इथं हा कापड आहे, याची मी फुलबाही शिवणार आहे. तर त्यामुळे मी जेवढा कापडची उंची आहे, म्हणजे ही साडीची जी उंची आहे तेवढी मी पूर्ण उंचीमध्ये घेतलेला आहे. हा पट्टा आहे, हा छान असा शोल्डरवर येणार आहे. तर आता आपण पुढचा भाग कट करून घेऊयात. मी गळा कट करणार नाही, डायरेक्ट जॉईन करणार आहे गळा. शोल्डरपासून मुंड्यापासून कट करून घेऊयात. पाव इंच एक्स्ट्रा कापड ठेवायचा आहे. जो मेन कापड आहे तो आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा भाग कट केलेला आहे. आता आपण हा पार्ट ठेवून देऊयात. पुढचा गळा मी डायरेक्ट स्टिच करताना दाखवणार आहे तुम्हाला की कसा स्टिच करायचा. बघू शकता अतिशय सुंदर असा इथं आपला शोल्डरवरती हा पट्टा येणार आहे आणि खूप सुंदर दिसणार आहे. तर हा आहे आपला पुढचा भाग. असाच आपण पाठीमागचा भाग कट करूयात. पाठीमागच्या भागासाठी सुद्धा आपल्याकडे कापड आहे जे आपण दोन पार्टमध्ये कट करून घेतले. अखंड केल्यामुळे काय होतं, आतला भाग वेगळा करा, बाहेरचा भाग वेगळा करा, बाहेरचा गळा वेगळा कट करा, त्यामुळे त्यामुळे खूप कन्फ्युजन होतं आणि वेळ पण खूप जातो. अशा पद्धतीने केलं तर वेळ पण खूप कमी लागतो आणि प्रत्येक पार्ट आपला वेगवेगळा तयार होतो. मी अडतीस साईजची ही कटिंग करत आहे आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर आपल्याकडे ड्रेसचे पेपर पॅटर्न आहेत. कुठल्याही प्रकाराचे ड्रेसचे पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याकडे ड्रेसचे पेपर पॅटर्न, ब्लाऊजचे पेपर पॅटर्न, सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. ब्लाऊजचे पण katori blouse, prince cut, four tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, Three piece princess cut, boat neck princess cut, कुठलाही प्रकार तुम्हाला हवा असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे पाठीमागचा जो भाग आहे तोही ठेवून घेतलेला आहे. पाठीमागच्या भागालाही मी कट करणार नाही गळा. पाव पाव इंच एक्स्ट्रा कापड ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपला हा पार्ट पण कट झालेला आहे. दोघंही पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत, पाठीमागचा भाग, पुढचा भाग अस्तर ठेवून. आता शिवायला आपल्याला अगदी सोपं जाणार आहे. तशीच आता बाही कट करून घेऊयात. तर बाहीची उंची बघूयात. जेवढा कापड आहे तेवढी मी बाहीची उंची घेणार आहे, फुल बाही घेणार आहे मनगटापर्यंत. तर इथं साडेबावीस इंच उंची आलेली आहे, शिवण्यामध्ये जाणार आहे आपलं. इथं पाव इंच जर फोल्ड केलं तर मी फोल्ड करणार नाही कारण काटच आहे, वरती फक्त अर्धा इंच जाईल, म्हणजे आपली तयार बाही येणार आहे बावीस इंचाची. तुम्हाला फोल्ड करायचं असेल तर एक इंच आपलं शिलाई मार्जिन पकडायचं आहे, मी फक्त अर्धा इंच पकडलेला आहे. आता घडीचं माप घेऊयात. घडीचं माप आहे अडतीस साईज आहे, तर अडतीस साडेनऊ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आपण, त्यासाठी इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे दहा इंचाची आपण इथं घडी घेतलेली आहे. इथून आपली बाही मोठी आहे तर त्यासाठी पावणे चार इंच आपल्याला खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. इथून आतमध्ये दोन इंच आता बाहीला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने बाहीला शेप दिलेला आहे. आता आपलं दंडघेर मोजायचा आहे. इथं मी पाच इंच दंडघेर घेणार आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. इथंही आपला हाताचा भाग मोजून घ्यायचा आहे आणि उंचीनुसार दंडघेरचं माप घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, दंडघेर मोठा असल्यामुळे बाही बसत नाही. तर हा जो भाग आहे बाहीची उंचीपासून सात इंच किंवा सहा इंचपर्यंत पॉईंट ठेवलेला आहे. इथंही आपलं दंडघेरचं माप आलेलं आहे, मोजून घ्यायचे दंडघेरचं माप जेवढं येतं त्याच्यात आपल्याला प्लस दोन इंच करायचे आहेत.
अशा प्रकारे मोजून घ्यायचे जेवढं काही तुमचं असेल तेवढं, आणि दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि अशी लाईन मारून घ्यायची. मी डायरेक्ट लाईन मारून घेणार आहे, कारण काय होतं बऱ्याच जणांचं दंडघेर मोठा असतो. दंड मोठा असल्यामुळे इथं बाही बसत नाही बरोबर. जेवढं मी तुम्हाला सांगितलं, उंची जर सात इंच मोजून घ्यायची, तुमचा दंडघेर तुम्हाला मोठा वाटतोय, हाताचा भाग मोठा वाटतोय, तिथं माप घ्यायचंय, पूर्ण माप घेऊन दोन इंच शिलाई मार्जिन त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि डायरेक्ट असं माप टाकलं तरीही चालेल. इथं मी थोडं माप एक्स्ट्रा घेतलेलं आहे, नंतर फिटिंग करता येईल आपल्याला. अशा प्रकारे आपण इथं बाही टिक करून घेतलेली आहे. दोन इंच तर आपलं शिलाई मार्जिन आहे. आणि जास्त टाईट बाही कॉटनचं कापड आहे, नंतर आकसतो तो कमी होतो. हे दोन पार्ट घ्यायचे. अशा प्रकारे आपली इथं बाही कटिंग तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सोप्या पद्धतीने मी बाहीची उंची दाखवलेली आहे आणि बाहीचे माप दाखवलेले आहेत. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने बाहीचं माप घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला इथं कट करून दाखवलेलं आहे. पूर्ण माप मी तुम्हाला अडतीस साईजचे कसे टाकायचे, शोल्डर मुंड्याचे माप कसे घ्यायचे हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर Manjusha Fashion ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.